येवला तालुका पोलिसांची धडक कारवाई, जबरी चोऱ्या, घरफोडी, लुटमार करणारे 5 जणांची टोळी जोरबंद. दिनांक 28 जून रोजी येवला तालुका पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपासून येवला तालुक्यामध्ये विविध गावांमध्ये घरफोड्यांच्या घटना, चैन ओढण्याच्या घटना, शेतीपंप चोरी तसेच पाळीव प्राणी चोरी अशा विविध घटना सातत्याने घडत होत्या. या घटनांचा छडा लावण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी तालुका पोलिसांना दिल्या होत्या. त्यानुसार मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मनमाड उपअधीक्षक बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी पथक तयार करून तांत्रिक तपास सुरू केला. या पथकांमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बिहार, पोलीस उपनिरीक्षक सागर कोते यांनी कसून तपासणी करत शिवाजी आबाराव ठाकरे, राजू काळू सुरासे, अण्णा शिवाजी पवार, हरिभाऊ उर्फ पिंट्या कडू पवार उर्फ राहणार रहाडी, तसेच विजय भाऊसाहेब माळी राहणार भारम अशा 5 आरोपींना जोरबंद केले आहे. त्यांच्या ताब्यातून चोरी केलेला मुद्देमाल यात शेतीपंपाच्या 11 मोटार व गुन्ह्यात वापरलेल्या 3 मोटरसायकल तसेच इतर काही मुद्देमाल मिळून 2,80,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईने येवला तालुका पोलिसांचे सर्वत्र अभिनंदन होत असून या कारवाईसाठी पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद पवार, पोलीस नाईक राजेंद्र केदारे, राजेंद्र पाटील, सचिन वैरागर, ज्ञानेश्वर पल्हाळे, राजेंद्र भिन्नर, पोलीस कॉन्स्टेबल आबा पिसाळ, मुकेश निकम, दिनकर पारधी, पंकज शिंदे, गौतम पवार, गौतम मोरे, सागर बनकर, गणेश बागुल, गणेश सोनवणे, नितीन पानसरे, श्याम थेटे, योगेश वाय भोसे आदींनी ही कारवाई केली आहे.
अशा चोऱ्या झाल्या होत्या. यात पोलिसांनी टोळी हस्तगत केली, याबद्दल काय सांगायचं?
येवला तालुका, येवला शहर किंवा कोपरगाव या एकंदरीतच परिसरामध्ये ही एक टोळी सक्रिय झालेली होती. या टोळीमध्ये एकंदरीत 6 आरोपी आहेत. ते 6चे 6 आरोपी येवला तालुका पोलीस स्टेशनने अटक केलेले आहेत. याच्यामध्ये सांगायचं झालं तर घरफोडी, चेन स्नॅचिंग, त्याच्यानंतर अंकई गावाजवळ त्या पुलाखाली झालेली एक रॉबरी या एक ठळक घटना आहे. त्याच्यानंतर काही बकरी चोरीच्या घटना असतील, काही इलेक्ट्रिक मोटारी चोरी असतील, वेगवेगळे गुन्हे आहेत, परंतु पोलिसांनी ही एक टोळी अत्यंत शिताफीने अटक करून त्यांच्याकडून आता पाहतो 2,80,000चा माल रिकव्हर केलेला आहे. उर्वरित मालसुद्धा रिकव्हर करतील आणि असे बरेच गुन्हे उघड होतील. या टोळीची मोडस ऑपरेंडी अशी आहे का काही दिवस ऊसतोडीसाठी नगर जिल्ह्यात जाणे, पुणे जिल्ह्यात जाणे असं करून हे जातात आणि तिथून आल्यानंतर मग हे गुन्हे करतात. परंतु ही टोळी आता अटक झाल्यामुळे बरेच गुन्हे यात ओपन होतील. याच्यामध्ये खास करून तालुका पोलीस स्टेशनचे PI, त्यांची API, PSI आणि जे एक 8-9 कर्मचारी आहेत अंमलदार, त्यांचा मोठा योगदान राहिलेला आहे, त्यांचा सिंहाचा वाटा आहे. ही घटना जेव्हा घडली त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये ॲडिशनल SP साहेब असतील, मी असेल, SDPO Manmad यांनी घटनास्थळी भेटी दिल्या होत्या आणि त्यावेळेला पथक नेमलेलं होतं आणि त्या पथकाला हे यश आलेलं आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर यांनी मार्गदर्शन करून याचा पाठपुरावा सतत केल्यामुळं हे यश आलेलं आहे असे मी मानतो.
सर, या टोळीवर इतर ठिकाणी काही गुन्हे दाखल आहेत?
हां, या टोळीवर आता बाकी ठिकाणी कुठं कुठं गुन्हे दाखल आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची छानबीन केली जाईल आणि हे आरोपी वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सामील असतील तर त्या त्या पोलीस स्टेशनला ते वर्ग करण्यात येतील.